थांब की राकेश, किती बोलवाले तुला? हा? चल की बसूया.
अरे म्हणजे काय सारखं दारू दारू म्हणतोयस? आणि तुझ्या तब्येतीकडे बघ जरा, म्हणजे पोट बघ जरा कसं दिसायला लागले. अरे दारू मग सगळं वाट लागते. तुला एक सांगू काय खरोखर, तुला गोड सांगतो, म्हणजे इथनं पुढं आयुष्यात कधी दारूच तू पिणार नाहीस. एक कने गाढव असते आणि गाढवावर कने एक प्रयोग केला गेला. कसा प्रयोग केला गेला माहिती आहे काय? दोन बारडे ठेवलेलं त्यात, एका बारडीत पाणी होतं आणि दुसऱ्या बारडीत नाही एट पी एम दारू तुझ्या आवडीची.
हम्म.
काय आलं? मग त्या सायंटिस्टनं काय केला, गाढवाला सोडलं त्याला, जा भावा तुला काय प्यायचं ते पे म्हणजे. त्यानं काय पिला असेल सांग बघा.
काय?
अरे पाणी पिला ते पाणी. गाढवाला सुद्धा अक्कल आहे, लक्षात ठेव. तो ओल्ड मला जरा सुद्धा शिवला नाही, फक्त पाणी पिला आणि गेला तो, माहितीये? मग ह्याच्यावरनं तर जरा डोसक्यात घे रे, अक्कल घे. सांग बघा तुला काय समजलं यात?
पाणी पिला तो गाढव.
<laughs> No.